नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण भाऊबीज विशेष कमीत कमी वेळेत होणारी व्हेज थाळी बनवतोय. यामध्ये आपण पनीरची खीर, कांदा लसूण न वापरता चण्याची भाजी, बुंदी रायता, व्हेज पुलाव, टम्म फुगलेल्या पुऱ्या, पापड हे सर्व पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सुरुवातीला आपण काळ्या चण्यांची भाजी बनवतोय. त्यासाठी इथे मी एक वाटी चणे रात्रभर भिजवून घेतले होते. आता हे चणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तिथे मी हे चणे कुकरला लावून घेणार आहे. आता हे व्यवस्थित आपण एक ते दोन पाण्याने धुवून घेऊयात आणि त्यामध्ये शिजण्यापुरते पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. पाणी घातल्यावर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ आणि ते पटकन शिजले पाहिजेत यासाठी आपल्याला यामध्ये चिमूटभर खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता कुकरचे झुक झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवरती पाच ते सहा शिट्या ह्याच्या करून घ्यायच्यात, म्हणजे चणे व्यवस्थित असे शिजले जातात. तर इथे बघू शकता मी इथे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता आपण हे शिजवून घेऊयात. तर दुसरीकडे आता वाटण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं घ्यायचं आहे. एक इंच यामध्ये मी आलं घालणार आहे. आपण ही भाजी कांदा लसूण न वापरता बनवतो. यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. कोथिंबीर घालून हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी न घालताच हवं तेवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी दाखवते त्याप्रमाणे इथे माझं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे तयार झालेलं वाटण एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता पुन्हा त्याच भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी बनवायची आहे. यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची आता आपण प्युरी बनवून घेऊया. तर इथे वाटण तयार आहे, टोमॅटोची प्युरीसुद्धा तयार झालेली आहे. तर दुसरीकडे एका बाउलमध्ये मी पाव चमचा हळद घेणार आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड घालून यामध्ये पाणी घालत आपल्याला याची छान अशी मस्त पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपण ही पेस्ट बनवतोय कारण की आपण जेव्हा फोडणी घालतो तेव्हा मसाले करपतात, तर ते करपू नये यासाठी आपण ही टिप्स आजमावणार आहोत. तर अशा प्रकारे आपली इथे मसाल्यांची पेस्ट बनवून तयार झाली आहे. आता आपण कुकर थंड झालाय तर त्यातील चणे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला दाखवते, बघू शकता चणे व्यवस्थित असे मऊसूत इथे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर लगेचच आपण भाजीला फोडणी करूयात. आता इथे फोडणी करण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातलं की यामध्ये मी जिरे घातलेले आहेत. आता जिरे छान फुलले की त्यामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचे वाटण घालायचं आहे, जे आपण अगोदरच तयार करून घेतलेलं आहे. आता मंद आचेवर आपल्याला हे वाटण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं एक ते दोन मिनटं. आता हे वाटण छान असं परतून झाल्यावर बघू शकता त्यामध्ये आपल्याला लगेचच आपण बनवलेली टोमॅटो प्युरी यामध्ये घालून घ्यायची. आता ती सुद्धा आपल्याला मिनिटभर यामध्ये छान अशी एकजीव करून घ्यायची. आता हा मसाला आणि टोमॅटो प्युरी छान असं एकजीव झाल्यावर त्यामध्ये आपण जी बनवलेली पेस्ट होती मसाल्यांची ती सुद्धा यामध्ये आपल्याला घालायची.
तर इथे मंद आचेवर हे सर्व मसाले मी व्यवस्थित असे एकजीव करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. इथे मी वाटणामध्ये हिरवी मिरची घातल्यामुळे मसाल्यांचं प्रमाण थोडं थोडं कमी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त ते करायचं आहे. आता छान असे मसाले एकजीव झालेले आहेत. यामध्ये आपण शिजलेले चणे घालून घेऊयात. आता इथे मला थोडी पातळ भाजी करायची आहे म्हणून मी पाण्यासोबतच चणे घालून घेणार आहे. तुम्हाला पातळ भाजी नको असेल तर पाणी निथळून हे चणे तुम्ही घालू शकता. आता थोडा वेळ शिजण्यासाठी आपण ठेवणार आहोत. आता हे चणे सर्व एकजीव करून घेऊयात. पुन्हा एकदा आपण छान असं परतून घेऊयात. आता पुन्हा हे सर्व मसाले एकजीव होण्यासाठी यामध्ये मी पुन्हा थोडं पाणी घातलेलं आहे. तर इथे या ठिकाणी मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आपण घालूयात. लक्षात घ्या, आपण अगोदरही शिजताना यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने मिठाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करायचं आहे. आता ही भाजी सात ते आठ मिनिटं छान अशी आपण शिजवून घेऊयात. यावरती मी झाकण ठेवणार आहे. आता इथे सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. बघू शकता मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर इथे या स्टेजला मी गॅस बंद करून घेतलेला आहे. इथे चण्याची भाजी तयार झालेली आहे. दुसरीकडे मी एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेते. आता तूप छान वितळलं की यामध्ये आपल्याला आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे. यामध्ये मी काजू बदामचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तो सुद्धा कमी जास्त करू शकता. आता दोन मिनिटं हा सुकामेवा छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता दूध घालूयात. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. आज आपण पनीरची खीर बनवतोय. आता हे सर्व मिश्रण आपण छान असं एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये मी काही केशरच्या काड्या घातल्या आहेत. तुमच्याकडे जर नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण केशर घातलं तर यामुळे खिरीला रंग छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. तर इथे पाच मिनिटांनी यामध्ये गोडानुसार साखर आपण घालूयात. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता. आता छान अशी उकळी आल्यावर यामध्ये आपण पनीर किसून किंवा चुरून घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी पनीर घेतलेलं आहे. आता पनीर घालून झाल्यावर पुन्हा आपण हे छान असं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. छान असं परतून घेऊयात. इथे या स्टेजला गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे. आता सहा ते सात मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पनीर छान शिजतं. तर बघू शकता दहा ते बारा मिनिटं ही खीर छान शिजून तयार झालेली आहे. आणि यासाठी त्यामध्ये मी स्वादासाठी वेलची पूडसुद्धा घातलेली आहे. तर या स्टेजला आपली खीरसुद्धा तयार झाली आहे.
आपण व्हेज पुलाव बनवतोय, त्यासाठी कुकरमध्ये मी दोन चमचे तेल आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये हिंग आणि तेजपत्ता, जिरं, दालचिनी, लवंग, काळी मिरी हे खडे मसाले घालून छान असे परतून घेतलेत. त्यानंतर आता इथे मी एक कांदा बारीक चिरलेला घेतलाय, तो सुद्धा यामध्ये घातलाय. चार ते पाच लसूण पाकळ्या आपल्याला चिरून घालायच्या आहेत, यामुळे पुलाव अगदी छान लागतो. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये लगेचच आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. इथे चवीनुसार मीठ मी अगोदरच घालून घेते. आता यामध्ये आपल्याला एक चमचा धनेपूड घालायची आहे. आपल्याला दुसरा कोणताही मसाल्याचा इथे वापर करायचा नाहीये. अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा मी यामध्ये घातलाय. आता हे सर्व आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले एकजीव करायचे. आता मसाले एकत्र करून झाल्यावर याच्यामध्ये आवडीनुसार आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. मटार, फरसबी, शिमला मिरची, बटाटा, गाजर याचं प्रमाण इथे मी एक वाटी इतकं घेतलेलं आहे. या भाज्या सर्व व्यवस्थित अशा एकजीव आपल्याला यामध्ये करून घ्यायच्यात. या भाज्या अगोदरच मी चिरून स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या. आता ह्या भाज्या सर्व अशा मिश्रित करून झाल्यावर, एकजीव करून झाल्यावर यामध्ये आपल्याला लगेचच एक वाटी बासमती तांदूळ फक्त धुवून घेतलेला आहे, भिजत घातलेला नाही. आता तांदूळ घातल्यावर पुन्हा आपल्याला हे सर्व भाज्या, हा तांदूळ व्यवस्थित असं मिक्सअप करून घ्यायचा आहे. आता छान असं एक मिनिटभर आपल्याला हा तांदूळ यामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये लगेचच आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी इथे मी घातलेलं आहे. आता एकत्र करून याला छान अशी दणाणून उकळी आणूयात. आता इथे बघू शकता तुम्ही, तांदळाला छान अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला आवडीनुसार पनीर घालायचं आहे. तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये पनीर मी इथे बघू शकता अशा प्रकारे घातलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर नंतर भात शिजल्यावर तुम्ही फ्राय केलेलं पनीरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता व्यवस्थित असं एकजीव करून कुकरचं झाकण बंद करून आपण मोठ्या आचेवरती कुकरच्या एक ते दोन शिट्या काढायच्या, म्हणजे छान असा पुलाव तयार होतो. तर इथे बघू शकता कुकरच्या शिट्यासुद्धा झालेल्या आहेत. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण पुऱ्यांसाठी कणिक मळणार आहोत. तर इथे आज आपण पुऱ्या बनवतोय. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एका मोठ्या भांड्यामध्ये. ते व्यवस्थित असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. लगेचच त्यामध्ये दोन चमचे रवा घालायचा आहे. सोबतच दोन चमचे इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. यामुळे पुऱ्या अगदी खुसखुशीत होतात आणि छानही लागतात. तर आता हे सर्व जिन्नस घातल्यावर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे कणिक भिजवण्यासाठी लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे कणिक आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. अगदीच सैलसर आपल्याला मळायचं नाही, त्यामुळे पुऱ्या तेलकट होतात. तर याआधी पुऱ्या कमी तेलकट बनणाऱ्या पुऱ्या यांचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तिथे बघू शकता. तर आता इथे बघू शकता पुऱ्यांची कणिक अशी मळून तयार झालेली आहे. व्यवस्थित अशी मळून घेऊयात आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं आपण बाजूला ठेवणार आहोत. तर तोपर्यंत आपण झटपट असा बुंदी रायता बनवणार आहोत. तर इथे मी दोन वाट्या फेटलेलं दही घेतलं आहे. यामध्ये आपल्याला पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा साधं मीठ घालायचं आहे. पाव चमचा लाल तिखट, चाट मसाला, जिरेपूड, कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला बुंदी रायता आहे म्हणून यामध्ये बुंदी घालायची आपल्याला. तर इथे मी साधी बुंदी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे मसाला बुंदीचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये बुंदी घातल्यावर व्यवस्थित आपल्याला हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड होण्यास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या इथे बुंदी रायता सुद्धा झटपट तयार झालेला आहे. तर लगेचच दुसरीकडे आपण पुऱ्यांचं कणिक चेक करून घेऊयात. तर या ठिकाणी पुऱ्यांचं जे कणिक आपण भिजत घातलं होतं ते सुद्धा मस्त असं भिजलेलं आहे. यावरती आपण थोडंसं एक चमचा तेल आपण घालणार आहोत आणि व्यवस्थित पुन्हा एकदा छान असं मळून घेणार आहोत. तर ही कणिक अशी छान अशी मळून झाल्यावर आपल्याला हव्या त्या साईजचा एक गोळा घेऊन मस्त अशी पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर छोट्या छोट्या तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता किंवा एक चपाती मोठी लाटून त्याच्या वाटीच्या आकाराने चार अशा चार ते पाच पुऱ्या सहज होतात. तर इथे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. दुसरीकडे मी तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. सर्वच पुऱ्या या पद्धतीने मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. आपण लगेचच तळून घेऊयात. तर बघू शकता इथे मी तेलामध्ये पुरी सोडलेली आहे आणि बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर सर्वच पुऱ्या या पद्धतीने मी बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर एक ते तीन चार अशा पुऱ्या तुम्ही लाटून पटापट तळून सुद्धा घेऊ शकता. बघू शकता एकावर एक सग-, सगळ्याच पुऱ्या आपल्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर इथे आपला सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता पुऱ्या तळून झाल्यावर लगेचच आपण यामध्ये पापडसुद्धा तळून घेणार आहोत. याआधीही आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या अशा थाळी रेसिपी अपलोड झालेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे पुऱ्याही आपल्या तयार झालेल्या आहेत, सर्वच आपलं स्वयंपाक तयार झालेला आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात.
तर इथे बघू शकता, सुरुवातीला आपण खीर ठेवलेली आहे, त्यानंतर भाजी, बुंदी रायता, नंतर व्हेज पुलाव, काकडीचं सलाड, पापड आणि पुऱ्या. आजचा स्वयंपाक हा चार ते पाच जणांना पुरेल इतकाच आहे. तर सर्वच पदार्थ साधे सोपे आणि कमी वेळेत होणारे आहेत. तर नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली आहे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.